बरं, मग यांच्या मागण्या जायचे असं तुम्हाला वाटलं तरी काय अभ्यास केला
एकदा तुमच्या मागण्या सांगा बरं सर.
लिहिलं बी आणि पत्र पण दिलंय. त्यांच्या मागण्या वास्तव असतील तर तुम्ही त्याच्यावर काय आदेश करू शकता?
सर मागे हर्षल सर.
क्वालिफाईड स्टाफ पाहिजे. विद्यार्थ्यांना एका इमारतीमध्ये तीन शाळा, शिक्षकांना सबस्टिट्यूट आणि सर्व सुखसुविधा मिळाव्या.
या मागण्या म्हणजे
एक फाईल द्या आणि बर.
वाचल्या आपण त्या.
हां,
आता योग्य मागण्या आहेत त्या. आणि याच्या संदर्भात आपण आता काय केलंय, गट शिक्षणाधिकाऱ्यांना चौकशीसाठी दिलंय पत्र.
मागण्या योग्य. बर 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 बर. हां, येस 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 येस.
जे 5 मुद्दे आहेत सरांचे, त्या 5 मुद्द्यांच्या अनुषंगाने ते चौकशी करतील.
हां, येस
चौकशीच्या अनुषंगाने चौकशीच्या अहवालानुसार आणि महाराष्ट्र खाजगी शाळा शर्तीच्या 1981च्या नियमानुसार आम्ही दोघी शिक्षणाधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीने संस्थेला आम्ही कळवू, तुम्ही तात्काळ या मागण्यांची दखल घ्या आणि याची पुढील कारवाई काय आहे ती तात्काळ पूर्ण करा.
येस येस.
आता यांची पहिली मागणी काय आहे की शैक्षणिक अर्हता असलेले प्रिन्सिपल.
हां हां हां.
आता ऍक्च्युअली तिथं प्रिन्सिपल कोण आहे, किती शिक्षक आहे, यांना मान्यता घेतली आहे का नाही, हे आधी चौकशी करा.
पण याचा तुमच्याकडे असा दरवर्षी अहवाल येत नाही का? आता एखाद्या शाळेने शिक्षक भरला, हेडमास्तर भरला, शिपाई भरला, मग तुमच्याकडे काहीच इन्फॉर्मेशन येत नाही का शाळेकडनं?
येतं ना, येतं ना बाबा.
मग त्याच्यातही अशा गोष्टी येऊन गेल्या आधीच.
नाही नाही, आता ऍक्च्युअली कसं आहे पाटील सर, ऍक्च्युअली विषय कसा आहे की विनाअनुदानित शाळा
मग आता चौकशी कशी करायची जर फॅक्ट तुमच्यापर्यंत पोहोचून गेलेली आहे? हो, नाही तेच बरोबर. मला काय माहिती का की प्रत्येक संस्था त्यांच्या शाळेचा वार्षिक अहवाल, सामायिक अहवाल तुमच्याकडे रिपोर्ट करत असतं. कोणाला शिक्षक भरती केलं, कोण हेडमास्तर आहे, कोण शिपाई, कोण पिऊन आहे, सगळं तुमच्याकडे देत असतं. मला असं म्हणायचं की ही माहिती तुमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहे. चौकशी करायची करणार आपण पुन्हा?
नाही.
चौकशी करावं लागेल.
नाही, फॉर what purpose? म्हणजे तुम्हाला क्वेश्चन काय आहे? चौकशीमध्ये प्रश्न काय उद्भवले तुम्हाला? What is wrong, what is right, असं काय प्रश्न आहे तुमच्यापुढे?
त्यांची वैयक्तिक मान्यता आहे किंवा नाही ते तर बघावं लागेल.
कोणाची कोणाची कोणाची?
शाळा हे पहिला जो विषय आहे त्यांचा
आता सरांनी जो मुद्दा मांडलाय ना, तिथं जे प्रिन्सिपल आहेत त्यांना त्यांनी शिक्षण विभागाची मान्यता घेतली आहे का,
हा, म्हणजे अच्छा, हा हा हा, त्यांची, हा, येस येस येस
आहे का
येस येस, हा हा हा.
बरोबर. दुसरा मुद्दा,
ते तर पाहावं लागेल.
मग हा प्रश्न, हा
जर मान्यता घेतली असेल तर ते सरांच्या म्हणण्याप्रमाणे ते क्वालिफाय आहेत का, बरोबर.
हा, राईट, हा
दुसरा मुद्दा तिथं काय म्हटलंय, आता ज्या विषयात बीएड झालेले आहेत त्यांना तो विषय शिकवायला द्यावा.
हा
समजा आता मी यांचा एक मुद्दा वाचला, तुम्ही भाषा आणि इतिहास
हा हा,
इतिहास आहे सरांचा, तर यांचं वेळापत्रक तिथं पाहावं लागेल ना, की समजा आता पाटील सरांना कोणता विषय
बरं, मग येस येस येस, हो हो हो.
हा
शिकवायला दिला आहे, यांना कोणता दिला आहे, मला कोणता दिला आहे.
बरं, मग तुमचा असं शेड्यूल पिरियडिकल इन्स्पेक्शन होत नाही का शाळांमध्ये?
नाही नाही, होतं ना इन्स्पेक्शन.
होतं ना. मग त्याच्यामध्ये या गोष्टी नोट होत असतील, रेकॉर्ड होत असतील की बुवा हा माणूस इतिहासवाला आहे आणि मग हा इंग्लिश कसं शिकवेल, हा माणूस फिजिक्स कसं शिकवेल.
मग मग तेच सांगतो,
हर्षल सर, अरे MA BEd English आहेत म्हणा ते.
यांच्या सगळ्या प्रश्नांना पाटील सर 100% न्याय मिळेल.
हा, नाही, न्याय तर मिळेल, पण मला आणखी एक म्हणायचं सर, तुम्हाला जर समजा हे लवकर समजलं, कारण तुम्ही त्या खात्यात असल्यामुळे I think part तुम्हाला आता इन्फॉर्मेशन मिळाली पाहिजे असे काही नाही, ऑलरेडी इन्फॉर्मेशन
अरे तुम्ही.
2022ला शिक्षण अधिकाऱ्याकडे
मिळालेली आहे. तर तुम्ही आता
इंग्रजी काढून मला 9वी आणि 10वीचे
बरं का थांबा. चौकशी जर तुम्हाला करायची असेल तर यांना ताबडतोब सगळे फायलिंग घेऊन इथं बोलवा, वाटलं सामने चौकशी करा, किंवा यांना उपोषण करत असताना एक दिवस तिथे जाऊन चौकशी करा.
2 वर्ष झाली, पण याचा निकाल 2 वर्ष लागला.
मी असं म्हणतो सगळ्या फाईलच्या ऑडिट करायला 4 तास लागतात.
मी 2022 मध्ये शिक्षण अधिकाऱ्याला पत्र दिलं की मला इंग्लिश सोडून हिस्ट्री दिलाय.
नाही नाही, ते ठीक आहे, हा एक प्रश्न ठीक आहे, पण नाही मी सरांच्या असं बोलतोय की हा तुमचा इंटरनल समजा विषयाचा प्रश्न झाला, पण मला काय म्हणतं की बाबा आता हेडमास्तर जो आहे तो क्वालिफाईड आहे की नाही हा पाहिलं पाहिजे. ते तर तुमच्या इन्स्पेक्शनमध्ये नोट झालं पाहिजे. मला माहिती आहे की त्याचं पिरियडिकल इन्स्पेक्शन होतं EDIचं, आणि त्याचप्रमाणे ज्या शाळा ज्याकडे शिक्षकांची संख्या, विद्यार्थी संख्या हे पण सगळं आता चेक होत असतं. पहिल्याने जे बोगस होतं की एका शाळा इमारतीवर 2-2, 4-4 शाळा, यासाठी तुम्हाला सगळ्या या गोष्टी पाहायला लागतात. तिसऱ्या गोष्ट, या लोकांना अपॉइंटमेंट दिलेल्या असतात, जे जे शिक्षक त्यांचे अपॉइंटमेंट तुम्हाला चेक करायला पाहिजे की समजा यांची प्रोसिजर फॉलो करून सिलेक्शन झालंय की नाही. म्हणजे याच्यामध्ये तीनपट माणसं बोलवणे आणि दुप्पट माणसाची लेखी आणि ओरल घेणे, त्याच्यापैकी एक सिलेक्ट करणे, असा प्रकार जो तुमच्याकडे आहे तो फॉलो झालाय की नाही. नेक्स्ट थिंग that की या माणसाने अशी एक ऑर्डर दाखवली, त्याच्यावर हा शिक्का आहे बघा असा, आणि हे असं आहे.
या माणसाने संस्थेत सर 3 वर्ष काम केलं, जेव्हा पगार मागितला त्याला काढून टाकलं की तुझं बीएड नाही. 3 वर्षांनी काढलं का यांना? 3 वर्ष सेवा घेतली, बीएड नाहीये म्हणून काढला याला.
बीएड
हा, आणि मग घेतला का?
मग घेतला कस काय?
घ्यायला आधी
मग तेच तर दाखवतो मला.
हा, that is the question.
घ्यायलाच नको ना.
म्हणून तुमच्यासारख्या लोकांनी हा प्रश्न विचारला पाहिजे का हो, हा माणूस जर नॉन बीएड आहे तर तुम्ही याला
हे कोणी काढलं?
मॅडम मॅडम
अपॉइंट केलं कसं काय? मी त्यांना विचारतो थांबा. बरं, त्याच्यामध्ये मी असं म्हणतो यांनी ज्या सगळ्या ऑर्डर्स वगैरे दिलेल्या आहेत याच्यामध्ये काय झालंय की बा cheque of 12,000 onward for 1 month, म्हणजे एका काय 12,000 काय आहे
ते 12,000 त्याला दिले होते की तू आता शाळा सोडून जा म्हणून, तुझं बीएड नाही आहे.
हा, सोडायचे
बरं. अच्छा अच्छा अच्छा,
हा, कॉम्पेन्सेशन सारखं.
सोडायचे.
असं का?
हो.
असा काही नियम आहे का सर की 12,000 दिले त्या माणसाला एक पेमेंट सोडून देता येतं असं?
नाही, त्याने त्या पिरियडमध्ये काम केलं असेल तर कसं काय पैसा घेता येईल?
बरोबर बरोबर.
वेतन त्याने त्या कामाचं काम
नाही नाही, त्याने केलेलं नाही. नाही, त्याला ते पद पगाराच्या व्यतिरिक्त दिले होते, सोडायचे होते ते पैसे,
हेच राहून नाही उपोषण सुरू
अच्छा अच्छा.
सोडायचे पैसे होते.
या नाही
पण मला काय म्हणायचं, जरी समजा सर या शाळा खाजगी जरी असल्या तर मला असं वाटतं या शाळांवर सरकारचं नियंत्रण आहे
त्यांना आवाज हर्षल.
आहे ना सर, नियंत्रण आहे ना, आहे ना.
माझ्या माहितीप्रमाणे. आणि या शाळा जरी समजा त्यांच्या खाजगी मालकीच्या असल्या, ते किती बी लबाड असले पुढे लोक, तरी याच्यावर EDI असतात. आणि EDI याचं दर 6 महिन्यांनी, दर 4 महिन्यांनी आणि वार्षिक तर मस्ट असे अहवाल मागवत असतात. दुसरी गोष्ट, तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट पण करत असतात, तर या व्हिजिटमध्ये तुम्हाला या सगळ्या अनॉमलीज नोटिफाय झाल्या पाहिजे आणि त्या anomalies you should note down there and report to the higher authority, what it may be, deputy CEO असो किंवा CEO असो, त्यांना रिपोर्टिंग झाल्या पाहिजे. पण असं होत नाही. जर समजा आपल्याकडनं ते आता तुमचे जे तुमच्या आधी ज्यांनी कोणी अहवाल बनवले असतील, नाही नाही, आधीचे अहवाल जे बनवले असतील, नाही नाही, बसा बसा, माहिती ताई बसल्या, अहवाल जर बनवले असतील
बसून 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 बसा बसा बसा.
मनोज या इकडे.
ते उपलब्ध आहेत की नाही तुमच्याकडे, ते पाहून घ्या की या माणसाने आपल्याला हायर अथॉरिटी रिपोर्टिंग बरोबर केलं आहे की नाही. असं काय वाटतं सर तुम्हाला? मला काय वाटतं माहिती आहे का, आपण शिकलेले आहोत, आपण पदावर आहोत, आपल्याकडे एक सरकारी पद आहे, अधिकार आहे आणि आपल्याला एक जबाबदारी सोपवलेली आहे. आपण ती जबाबदारी पूर्ण केली आहे की नाही ती आधी पडताळणी करून घ्या. आणि जर त्याच्यामध्ये जर समजा लॅकुना असेल, जर मी फाल्टी आणि डिफॉल्टर असेल तर मला असं वाटतं की मी दुसऱ्याला काय न्याय देऊ शकणार. म्हणून तुम्ही आता काय करा, याच्या आधी जे काही EDI हे केलेले असतील बरं का, तुमचे जे सगळे तिथं जाऊन सण इन्स्पेक्शन झालं असेल, इन्स्पेक्शनचे नोट्स दिलेले असतील, ते तुम्ही रेफर तर करून पहा की या माणसाचं म्हणणं कितपत खरं आहे असं. म्हणजे तुम्हाला एक एक आयटम चेक करतील असं माझी विनंती आहे तुम्हाला.
इथून आमच्या
करता येईल ना.
मी इंग्लिशचा डेप्युटी आणि त्यांनी आहे ना, मी नाही, मी काय सांगतो
मॅडम, इथून आपण पाय ठेवतो स्कूलमध्ये, बोर्डवरती तीन स्कूलचे नाव लिहिलेले,
हा,
सर, मी जसं अर्ज दिला
एकाच बोर्डवरती तीन स्कूलचे नाव.
मॅडमांनी बघितलं ना आज सकाळ, त्या दिवशी गेलं तर
तुम्ही बघत नाही का?
2 वर्ष लागली
तीन स्कूल बघितलं त्यांनी, त्यांनी हो सांगितलं आम्हाला.
त्यांनी बघितलं ना.
आता दिलं ना, पण जेव्हा मी इथं
तीन स्कूलचे नाव एकाच बोर्डवर. मग त्या शाळा एक मग एका इमारतमध्ये तीन स्कूल, मग तुम्हाला ते शंकाने निर्माण झाली का की बुवा तीन स्कूल कसं काय, एक स्कूल एका बिल्डिंगमध्ये तीन स्कूल कसं काय चालवलं, तिथेच तुम्हाला शंका पाहिजे.
चालतं का?
मग तुम्ही शंका का निर्माण करत नाही, मला हे नाही समजत.
चालतं का असं? बरं, अलाउड आहे का सर? का हो सर, एका एका इमारतीमध्ये तीन शाळा संस्थांच्या शाळा अलाउड आहे का?
दोन चालू शिफ्ट मध्ये.
दोन चालतात, अलाउड आहे शिफ्टमध्ये.
बघा.
ओके ओके, मग आता याचे तीन आहेत, या ऑथराईज केल्या आहेत का मग?